बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात। मुख्यमंत्री शिंदे रविवारी नागपुरात जाणार आहेत। यावेळेस राजू पारवे, नितीन गडकरी यांच्या प्रचारामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः सहभागी होणार आहेत। महायुतीकडून नागपूरच्या जागांसाठी जोर लावला जातोय। स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रचारासाठी उपस्थित राहणार आहे। गेले काही दिवस नितीन गडकरी यांचा जोरदार प्रचार नागपूरमध्ये बघायला मिळतोय। आता याच प्रचारासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाणार आहेत। आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम जोडले गेलेले आहेत। हितेश, नागपूर दौऱ्यावर असतील आज मुख्यमंत्री, कशा पद्धतीने त्यांचा एकूणच हा दौरा असेल आणि दोन्ही उमेदवारांना कशा पद्धतीने ते बळ देतील, त्यांच्या प्रचारात सामील होतील?
नक्कीच रामटेकचे शिवसेनेचे जे राजू पारवे उमेदवार आहेत त्यांनी काही दिवसापूर्वीच शिवसेनेत म्हणजेच शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना रामटेक लोकसभाची जी जागा आहे ती देण्यात आली आहे. त्यानंतर दोन दिवसापूर्वी अभिनेते गोविंदा सुद्धा रामटेकच्या प्रचारात म्हणजेच राजू पारवे यांच्या प्रचाराकरता आले होते. त्यानंतर आज सुद्धा अकरा सव्वा अकराच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नागपूरला येणार आहेत आणि राजू पारवे यांच्या प्रचारात ते सामील होणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी नागपूरचे उमेदवार भाजपचे जे नितीन गडकरी आहेत त्यांच्या सुद्धा प्रचारामध्ये एकनाथ शिंदे सामील होणार आहेत.
जी, ज्या पद्धतीने रामटेकमध्ये आपण बघितलं की गजभिये हे वंचितचे उमेदवार आहेत, काँग्रेसकडून एक उमेदवार आहे आणि आता रामटेकमध्ये शिवसेनेचे उमेदवार सुद्धा आहेत, तर कशा पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती रामटेकला बळ मिळवून देऊ शकते?
नक्कीच एकंदरीत बघितलं गेलं तर राजू पारवे हे काँग्रेसचे उमेदवार होते. त्यानंतर रामटेक त्यानंतर त्यांनी रामटेक करता तिकीट मिळवण्याकरता म्हणजे उमेदवारी मिळवण्याकरता एकनाथ शिंदे यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केला. त्यामध्ये असं बघितलं गेलं तर राम रामटेक हे जे गड आहे ते शिवसेनेचंच आहे. मात्र काँग्रेस आता तिथे ज्या रश्मी बर्वे होत्या त्यांचं जे काही प्रकरण आता मागच्या घडामोडी झालेलं आहे आपल्याला बघा पाहायला मिळालं होतं. त्यानंतर काँग्रेसला अजून त्या कुठेतरी बळ मिळत आहे का असंही अशीही चर्चा त्या ठिकाणी चालू आहे.
जी जी
आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे राजू पारवे अनेक दिग्गज नेत्यांना प्रचाराकरता बोलवत आहेत. म्हणजे गोविंदा येऊन गेलेत अभिनेते, आज शिंदे येणार आहेत. त्यानंतर दहा तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा रामटेक या लोकसभा मतदारसंघाकरता प्रचाराकरता येणार आहेत.
जी
म्हणजे नक्कीच कुठेतरी पारवेंना असं वाटत आहे की फाईट खूप आटी तटीची असणार आहे, त्यामुळेच कदाचित ते अनेक दिग्गजांना यात प्रचाराकरता उतरवत आहेत.
जी धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर।